रामराम मंडळी, आज होतं गणपती. गणपती असल्यावर फटाकड्या लावायला पाहिजे. सरप्यान फटाकडे लावल्या म्हणजे ती पेटायची म्हणजे अवघडच. कशी तरी करून ती फटाकडे पेटली. तसं फटाकड्या पेटल्या तसं आम्ही गणपती बाप्पा मोरया म्हणत म्हणत आम्ही जयघोष करत आमचा गणपती बसवायसाठी निघालो. आमच्याकडे कसं असते, दोन गणपती असतात, एक असते भावकीतला आणि एक असतो आमच्या घरी. तर भावकीतला गणपती आम्ही पहिला बसवतो. आता गणपती बाप्पा आला तर मग सगळ्यांच्या मनात एक आनंदाचा उत्सव असते. सगळेजण एन्जॉय करत करत आम्ही आता गणपती बसवायसाठी निघालो आहे. पहिल्यांदाच मग आमच्या वहिनी वगैरे आल्या बाहेर आणि त्यांनी गणपतीचं स्वागत केलं. आता फोटो काढायचं म्हणून आमच्या सोन्यानं गणपती हातात घेतला. तोपर्यंत काय मग चिन्या म्हटलं मला पण गणपती हातात घ्यायचा आहे, तसं ते पण गेली, पण त्याला काय उचलं ना गणपती. गणपतीला होता जड. गणपतीचं डेकोरेशन आम्ही आधीच करून ठेवलं होतं. तसं लायटिंग बिटिंग लावून आम्ही गणपतीचं गाभारा पूर्णपणे सजवला होता. गणपती बाप्पा आपल्या जागी विराजमान झालं तसं आमची एक एक मंडळी यायला चालू झाली. मंडळी चालू झाली तो पण आमच्या आई आणि माईसाठी स्पेशल गाडी केली होती. त्यांची गाडी आली तो पण स्वरूप गेला त्यांना आणायसाठी. तो पण झाला पाऊस चालू. असं वाटायला लागलं की गणपतीसाठीच पाऊस आला होता. दादानी फटाकड्या घेऊन स्टंट मारायचा प्रयत्न केला. तो पण आम्ही केली आरती चालू. आमची आरती झाली चालू. सोन्यानं आरती घेतली होती. सगळेजण आरती म्हणायला चालू केली. आमच्याकडे कसं असते, दररोज एकजण आरती घेते आणि सगळेजण आरती म्हणायला असतात. सगळी भावकीमुळे आम्ही आरती करतोय. तसं आरती होत आली तसं आम्ही गाराणं घातलं. आपल्या कोकण भागात कसं गाराणं घालायचं आणि देवाला साकडं घालायचं की सगळ्या गोष्टी चांगल्या होऊ देत म्हणून. मग काय सगळं झालं तसं सगळेजण प्रसादाची वाट पाहायला लागलेत. प्रसाद कधी मिळतोय, प्रसाद कधी मिळतोय. प्रसाद येईपर्यंत सगळ्यांनी गणपती बाप्पाचे दर्शन वगैरे घेतले. प्रत्येकानं आपापले फोटो वगैरे काढले गणपती बाप्पासोबत सगळ्यांनी. तर तेव्हा आमची ताई लगेच स्माईल देत उभी राहिली. प्रत्येकजण म्हटलं आमचं फोटो काढा, आमचं काढा. तो पण म्हटलं प्रसाद किती तयार झाला आहे बघून येऊया. प्रसाद अजून तयार व्हायचा होता. सगळेजण आपापल्या घरातून प्रसाद घेऊन येतात. मग इथं जाऊन सगळा मिक्स केला जातो आणि मिक्स करून लाग प्रसादाची का नाही चवच काहीतरी वेगळी असते. तर जिजान स्माईल दिली. तसं म्हटलं आता बाहेर जरासं कोण कोण काय काय करते जरा बघूया. तो पण आज्यानं बघितलं, आजी काय मारायला चालू केल्याने मला. सगळे आई वगैरे बसली होती. असं आम्ही सगळ्यांचा शूट घेऊन गणपती बाप्पा मोरया म्हटलं आणि व्हिडिओचा शेवट केला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपल्या आपल्या घरच्या गणपतीसोबत. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि लाईक पण येऊ दे.